शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima दोन हजार चोवीस खरीप तसेच रब्बी हंगामातील पीक विमा रक्कम जमा होत आहे आणि या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा झालेला आहे, राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये पैसे कधीपर्यंत पडणार, सोबतच सरकारकडून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आज आलेली नवीन सूचना, यासारख्या महत्त्वाच्या अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप अजिबात करायचा नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. पीक विमा हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळणार आहे. सोबतच चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल आपला, तर चॅनल सबस्क्राईब करा. pik vima दोन हजार चोवीस तसेच शेतकरी योजनांची नवनवीन माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळेल. पीक विम्याच्या सर्व अपडेटसह सरकारी योजना, शेतकरी योजना सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चला तर मग वाट कशाची पाहताय, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत महत्त्वाची माहिती. तर पहा, गेल्या अनेक दिवसांपासून जो शेतकरी पीक विमा वाटप सुरू आहे त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत. तर याच पीक विम्या संदर्भात पीक विमा संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. खात्यावर पीक विमा पडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि जे शेतकरी जे शेतकरी या पीक विम्याची वाट पाहत होते त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती. काही दिवसांपासून हे वितरण सुरू झालेलं आहे, म्हणजेच पीक विम्याची रक्कम खात्यावर पडत आहे. काही दिवसापूर्वी यवतमाळपासून हे वितरण सुरू करण्यात आलेलं असून लातूर, परभणी या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेलं आहे. पहा, पीक विमा संदर्भात पुढे माहिती आपण पाहणार आहोत, परंतु त्या अगोदर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. ॲग्रीस्टॅक योजना जी आहे शेतकऱ्यांसाठी, या योजनेअंतर्गत ॲग्रीस्टॅक योजनेचा शेतकरी ओळख क्रमांक तुम्ही घेतला आहे का, हे महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, कारण इथून पुढे तुम्हाला पी एम किसान योजना असो, नमो शेतकरी योजना असो किंवा पीक विमा योजना असो, कोणतीही कृषी विभागातील योजना असो, या योजनासाठी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D card, शेतकऱ्याची डिजिटल ओळख जी सरकारने निर्माण केलेली आहे ते तुमच्याकडे असलं पाहिजे. शेतकरी ओळखपत्र ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D card तुम्हाला काढावं लागणार आहे. हे तुम्ही घेतलं आहे का नाही तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. कृषीच्या सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी हा क्रमांक म्हणजेच हा नंबर जो आहे तो तुमच्यासाठी बंधनकारक असणार आहे. बोगसगिरीला देखील आळा बसणार आहे आणि पंधरा एप्रिलपासून राज्यामध्ये हा नियम लागू करण्यात आलेला आहे. शेतकऱ्याकडे जर फार्मर I D card नसेल तर त्या शेतकऱ्याला कोणत्याच योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यानं काय करायचं आहे तर तातडीने नोंदणीसाठी कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आदेश आहे, तुम्हाला लवकरात लवकर नोंदणी करायची आहे. आता जे शेतकरी आणखीनही फार्मर I D कार्डसाठी रजिस्ट्रेशन ज्यांनी केलेलं नाही त्यांनी पटापट रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता कृषी विभागामार्फत याबाबत सर्व संबंधित पोर्टल संकेतस्थळावर ऑनलाईन प्रणालीमध्येही सर्व संबंधित यंत्रणेशी समन्वय साधून आवश्यक तांत्रिक सुधारणा करण्यापूर्वी कार्यवाही कृषी आयुक्तांना करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. तुम्हाला हा जो ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत डिजिटल क्रमांक म्हणजे शेतकरी ओळखपत्र जे डिजिटल ओळखपत्र आहे, फार्मर I D card जे आहे ते काढता येणार आहे. फार्मर I डीवर आपला व्हिडिओ देखील आहे चॅनलवर, तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. फार्मर I D कार्डसाठी कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला तो काढता येणार आहे, त्याचे उपयोग काय आहेत, या संदर्भात सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे व्यवस्थितपणे. तर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I डीसाठी पटकन रजिस्ट्रेशन करून घ्या. इथून पुढं तुम्हाला योजनांचा लाभ हवा असेल तर ते असणं गरजेचं आहे. फार्मर I D card तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. कृषी क्षेत्रातील डिजिटल सेवांचा वापर करून राज्य सरकारच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी राज्यात ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे. योजनेअंतर्गत देण्यात येणारा जो शेतकरी ओळख क्रमांक आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेसाठी बंधनकारक आहे. म्हणजे या ठिकाणी पहा, पी एम किसानसाठी देखील हा तुम्हाला उपयुक्त असणार आहे, नमो शेतकरीसाठी देखील हा तुम्हाला उपयुक्त असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीक विमासाठी देखील तुम्हाला हा उपयुक्त असणार आहे. याचाच अर्थ योजना कोणतीही असो, सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे तुमच्याकडं फार्मर I D card असलं पाहिजे. आता फार्मर I D असल्याचा उपयोग काय, तर सरकारला जो शेतकऱ्याचा जो डाटा आहे तो डिजिटल स्वरूपात सर्व उपलब्ध उपलब्ध होतो. त्या शेतकऱ्याची जी सर्व माहिती आहे ती त्या कार्डच्या माध्यमातून शासनाकडे जमा होते. त्यामुळेच शेतकऱ्याला ही डिजिटल ओळख शासनाने दिलेली आहे. शेतकरी ओळखपत्र फार्मर I D card बंधनकारक आहे. पंधरा एप्रिलपासून राज्यामध्ये अनिवार्य आहे, प्रत्येक शेतकऱ्याकडे असलंच पाहिजे. योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर हे तुम्हाला काढावं लागणार आहे. आता ही महत्त्वाची सूचना आपण पाहिलेलीच आहे.
पहा, त्याबरोबरच दोन पॉईंट चाळीस लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी अकरा कोटीचे अर्थसहाय्य वितरित करण्यात आलेले आहे. कोणत्या जिल्ह्याअंतर्गत? तर अकोला जिल्ह्याअंतर्गत दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस या पिका कापूस आणि सोयाबीन पिकासाठी शासनाच्या अर्थसहाय्य योजनेतून म्हणजेच या ठिकाणी पाहू शकता पीक विम्याची जी रक्कम आहे ती जमा करण्यात येत आहे आणि नुकसान भरपाईही अदा करण्यात ज्या सूचना आहेत त्या जारी करण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी या रकमेचा लाभ शासनाने वितरण सुरू केलेलं आहे. पीक विमा संदर्भात महत्त्वाची माहिती, खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी एकूण रुपये रक्कम दोन हजार तीनशे आठ कोटी इतकी मंजूर झालेली आहे आणि खरीप दोन हजार तेवीससाठी पाहू शकता एकशे एक्क्याऐंशी कोटी एवढं वितरण सरकारकडून करण्यात येत आहे. तर ही जी रक्कम आहे कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणे बाकी आहे त्यांनी सांगायचं आहे कमेंटमध्ये. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत हे मी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेलीच आहे. तर मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि जे काही जिल्ह्यांमध्ये पैसे बाकी आहेत, कोण विभागवाईज ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणं बाकी आहे त्या शेतकऱ्यांना एक ते दोन दिवसामध्ये हे पीक विम्याचे पैसे मिळून जातील. काळजी करायची गरज नाही, पैसे लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहेत. सरकारकडून सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. पीक विमा दोन हजार चोवीसच्या सर्व लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पीक विमा आणि शेतकरी योजनांची नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळेल. धन्यवाद.